जगन्नाथशंकरशेठ मुरकुटे उर्फ नानाशंकरशेठ, जन्म 10 फेब्रुवारी 1803, मृत्यू 31 जुलै 1865, हे 19व्या शतकातील महाराष्ट्रातील एक थोर समाजसेवक, शिक्षणप्रेमी आणि उद्योजक होते. त्यांना आधुनिक मुंबईचे शिल्पकार, मेकर ऑफ मॉडर्न बॉम्बे म्हणून ओळखले जाते. नानाशंकरशेठ यांचे महत्त्वाचे योगदान. नानाशंकरशेठ यांचे कार्य प्रामुख्याने शिक्षण, सामाजिक सुधारणा आणि मुंबईच्या विकासामध्ये मोलाचे आहे. शिक्षण क्षेत्रातील कार्य. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत त्यांनी पुढाकार घेतला आणि महाराष्ट्रात इंग्रजी व मराठी शिक्षण सुरू करण्यासाठी प्रयत्न केले. एल्फिन्स्टन कॉलेज आणि Grant Medical College, Grant Government Medical College यांच्या स्थापनेत त्यांचा सक्रिय सहभाग होता. जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या स्थापनेतही त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले. ते स्त्री शिक्षणाचे खंदे पुरस्कर्ते होते आणि त्यांनी सनातनी लोकांचा विरोध पत्करून 18_48 डॉलरमध्ये मुंबईत मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. संस्कृत भाषेच्या अभ्यासासाठी त्यांनी संस्कृत सेमिनरी आणि संस्कृत लायब्ररीची स्थापना केली. सामाजिक आणि राजकीय कार्य. सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी त्यांनी 18 ऑगस्ट 26_52 डॉलर रोजी बॉम्बे असोसिएशन या पहिल्या राजकीय संस्थेची स्थापना केली. मुंबईतील अनेक सार्वजनिक संस्था, धर्मार्थ दवाखाने आणि मंदिरांच्या उभारणीसाठी त्यांनी मोठी आर्थिक मदत केली. सतीची चाल बंद करण्याच्या लॉर्ड विल्यम बेंटिंकच्या कायद्याला 18_29 डॉलर त्यांनी पाठिंबा दिला. ते मुंबई कायदे मंडळाचे, बॉम्बे लेजिस्लेटिव्ह काउन्सिल, आरंभीचे सदस्य होते. मुंबईच्या विकासातील भूमिका. मुंबईतील रेल्वे सुरू करण्याच्या कल्पनेत आणि देशातील पहिल्या रेल्वे मार्गाच्या मुंबई ते ठाणे 18_53 डॉलर उभारणीत त्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. बॉम्बे पोर्ट ट्रस्ट आणि इतर अनेक सार्वजनिक संस्थांच्या उभारणीत त्यांनी सक्रिय भाग घेतला, ज्यामुळे मुंबई शहराचा विकास झाला. नानाशंकरशेठ यांनी आपल्या संपत्तीचा उपयोग केवळ व्यापार उद्योगासाठी न करता समाज आणि शिक्षण यांच्या प्रगतीसाठी केला, ज्यामुळे त्यांना मुंबईचे आद्य शिल्पकार म्हणून आदराने ओळखले.